आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा यांनी तो निर्णय घेतलेला आहे माननीय मुख्यमंत्री मोर म्हणजे खरं म्हणजे ते अजितदादांनी निर्णय घेतलेला आहे ठीक आहे आता मला वाटतं कृषी खातं त्यांच्याकडे देतो त्यांना क्रीडा मंत्री दिलं केलं गेलेलं आहे क्रीडा खात्यांना कृषी खातं दिलं गेलेलं आहे हा इंटरचेंजचा विषय आहे दने, दने मुंडे लॉबिंग आमदार आहेत धनंजय मुंडे काही कारणासाठी त्यांनी भेट घेतली असेल त्याचा अर्थ असा होत नाही की फक्त मंत्रिपदासाठी लॉबिंग करतायत मला वाटतं असा अर्थ घेण्याची काही गरज नाही आहेत देवेंद्र फडणवीसांनी कान टोचलेले आहेत सगळ्या मंत्र्यांचे कुठल्याही आक्षेपकार्य वक्तव्य किंवा काही गोष्टी घेतल्या जाणार नाही बरोबर तरी सांगितलेलं आहे दोन तीन झालेले आहेत त्यामुळे बोलताना समोर विशेष करून बोलताना सांभाळून बोललं पाहिजे सांभाळून वागले पाहिजे त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना तो अधिकार आहे मंत्र्यांना सूचना देण्याचा त्यांनी तो केलेला आहे योजनेसाठी पुन्हा सामाजिक विभागाचा निधी मला वाटतं या, या खात्यामध्ये असं नाहीये निधी वळवला जातो पुन्हा त्या खात्यात दुसऱ्या खात्यातून दिला जातो टेक्निकल बाब आहे तांत्रिक बाब आहे त्याच्यामुळे सगळे एखाद्या खात्यातून सगळे पैसे काढून घेतले दुसरीकडे गेले असं होत नाही मला वाटतं पुढे ऍडजस्टमेंट झालं की त्या खात्यामध्ये पैसे टाकले जातील हा निर्णय वित्त मंत्र्यांनी घेतलेला आहे मुख्यमंत्री मोदी घेतलेला आहे पण कुठल्याही खात्यावर अन्याय होणार नाही एखाद्या खात्याचा मग जलसंपदा खात्याचा निधी काढून तिकडे देऊन टाकला तिकडे काहीच नाही असं होतंय त्या त्या खात्यामध्ये पैसे किती आहेत ठरलेलं आहे बजेट ठरलेलं आहे त्या खात्याला तेवढे पैसे मिळणार आहेत समोर येत आहेत पोलिस तपासावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे काल कोर्टात देखील सगळे मुद्दे समोर आलेले आहेत कसं पाहताय तुम्ही पोलिसांनी त्यांना गोवल्याचा जो आरोप आहे कुठतरी त्या दिशेने घडामोडी करताना दिसताय मला या संदर्भामध्ये मी जेवढं तुम्ही तेवढंच बघतोय त्या संदर्भामध्ये पोलिस चौकशी सुरू आहे पोलिसांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे आता हा विषय न्यायप्रविष्ट झालेला आहे मला वाटतं काय पुरावे त्यानुसार कारवाई होईल भाऊ चार आरोपींना ते सांगतो आता हे न्यायालयीन बाब आहे आता कोर्टाने सुनावल्यावर आपण त्यावर काय टीका करणार आता कोर्टाला अधिकार तो सर्वसो आहे कोर्टाने तो निर्णय घेतलेला आहे न्यायालयाने कोठडी सुनावली केवळ मोबाईल मध्ये काही अक्षर फोटो आणि काही सापडलेले आहेत आणि ते व्हायरल केल्याचाही पोलिसांनी दावा केलेला आहे मला वाटतं काल आपण आपल्याच चॅनल मधून दाखवत होतात काय काय आलेलं आहे काय काय म्हटलंय काय काय फोटो दाखवतो या बाबतीमध्ये मला असं वाटतं हा विषय न्यायप्रविष्ट आहे मला काही या विषयावर फार भाष्य करायचं नाही पोलीस तपास सुरू आहे कोर्टामध्ये त्यांनी काय असेल असेल ते सुद्धा सादर केलेलं आहे काय निर्णय होईल तो खडसेंनी थे, हो थेट तुमच्यावर आरोप केलेले आहेत तुम्ही राज्य सरकार असेल गेश महाजन असेल प्रकरणावरून जे काही आरोप केलेले होते ते सगळं दिशा भरकटण्यासाठी हे सगळं षडयंत्र रचलं गेलं तुमचं थेट नाव घेतलंय ते वारंवार माझं नाव घेत असतात पण आता मला त्यांच्याविषयी काही बोलायचं नाही महादेव मा मुंडे हत्या प्रकरणामध्ये एस आय टी स्थापन झालेली आहे मुख्यमंत्र्यांनी पण आदेश दिलेले होते प्रकरणामध्ये चौकशीचे एस आय टी स्थापन करण्याची दुसरी त्या संदर्भामध्ये एक तक्रार करण्यात आली होती आणि ज्या पद्धतीने त्यांचा खून झालेला आहे त्यावर निग्रोड खून झालेला आहे त्यामुळे मला वाटतं की त्या संदर्भामध्ये मान्य मुख्यमंत्री मोदयांनी निर्णय घेतला आणि स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम त्या संदर्भामध्ये नेमली गेलेली आहे मला वाटतं लवकरच त्या समोर जे वस्तुस्थिती आहे ती समोर येईल माले गाओ, माले गाओ की ते काल आहेत मला वाटतं स्वागताचे निर्णय आहे विनाकारण काँग्रेसच्या काळामध्ये काही लोकांना त्या ठिकाणी भगवा दहशतवाद भगव्याचा दहशतवाद आणि म्हणून त्यांना विनाकारण त्या ठिकाणी बोवण्यात आलेलं होतं आता खरं म्हणजे आठ दहा वर्ष त्या लोकांना खूप त्रास झाला सहन करावा लागला पण तो कुठलाही पुरावा त्यात नव्हता कुठलाही पुरावा नव्हता आणि म्हणून आता पुरावावी नहु मान्य न्यायालयाने त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे मला वाटतं हा निर्णय स्वागत आहे ठाकरे गटाच्या नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार होता काळात कधी प्रवेश होणार आहे कोणकोणती नावं आहेत काही त्या काळात प्रवेशासाठी अनेक जण अनेक लोक उत्सुक आहेत दारकाही मागत आहेत मुंबईला करायचा का इथे करायचं मग नाशिकचा विषय आहे पुन्हा जळगावचाही आहे धुळ्याचाही आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये अनेक जण भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासाठी उत्सुक आहे मला वाटतं लवकरच त्यांचा प्रवेश कार्यक्रम जो आहे तोही होईल यांनी ऑपरेशन आता काय बोलावं पडते शिंदेबद्दल मी काय बोलू त्यांच्याबद्दल आता एवढं मोठा अटॅक त्या ठिकाणी झाला आपले इतके निर्धार लोक त्या ठिकाणी मारले गेले त्यानंतर चोख उत्तर आपल्या शेलरी त्यांना दिलं आणि तो तमाशा म्हणजे मला वाटतं आपल्या बुद्धीचा असा तमाशा करू नये या ताईंनी आमच्या सोबत होत्या आमदार म्हणून आमच्या सोबत पण असं काहीतरी बोलून त्यांनी आपल्या बुद्धीचे दिवाळ काढल्याचं दाखवू नये लोकांना एवढंच मजा म्हणलं